नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यातील जुन्या गाड्यांचा झाला लिलाव. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यामध्ये मागील काही वर्षापासून जप्त करण्यात आलेली एकोणचाळीस वाहनांचा लिलाव करण्यात आला असून या वाहनांच्या लिलावातून दोन लाख पंधरा हजार रुपयांचा महसूल पोलीस प्रशासनाला मिळाला आहे. आखाडा बाळापूर पोलिसांनी विविध गुन्ह्यांमधील दुचाकी वाहने जप्त केली होती, मात्र सदरील वाहने नेण्यासाठी कोणीही आले नाही. त्यामुळे सदरील वाहने पोलीस ठाण्याच्या आवारातच धुळखात पडली होती. याशिवाय यामध्ये एका ॲटोचाही समावेश आहे. पोलीस प्रशासनाने या वाहनांचा लिलाव करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार दिनांक सतरा रोजी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बसवंते, मंडळ अधिकारी शिल्पा सरकटे, तलाठी एकनाथ कदम, जमदार शिवाजी पवार, राजेश घोंगडे, शेख अन्सार, गजानन सरकटे, राजीव जाधव यांच्या उपस्थितीमध्ये वाहनांची लिलाव प्रक्रिया सुरू झाली आहे. यामध्ये पंधरा जणांनी लिलाव प्रक्रियेत सहभाग नोंदवला. यामध्ये नांदेड येथील अब्दुल सलीम यांनी दोन लाख अठरा हजार रुपयांची सर्वाधिक बोली लावली होती. त्यानंतर सदरील वाहने अब्दुल सलीम यांना सोडवण्यात आली आहे. सदरील वाहने पुनर्वापर न करण्याच्या बोलीवर लिलाव करण्यात आली आहेत.
म्हणजे पोलीस स्टेशनच्या आवारात, पोलीस स्टेशनच्या जागेमध्ये ज्या बेवारस गाड्या होत्या, एकूण एकोणचाळीस गाड्या होत्या, तर एकोणचाळीस गाड्याचा आपण आज लिलाव ठेवला होता. लिलावामध्ये जे आर टी ओ साहेबांकडून व्हॅल्युएशन केलं आर टी ओकडून, त्यांचं एकसष्ट हजार सातशे रुपये असं व्हॅल्युएशन झालं होतं. आज लिलावामध्ये बोली लावण्यात आली आणि बोलीमध्ये दोन लाख पंधरा हजाराला ह्या एकोणचाळीस गाड्या म्हणजे अडतीस मोटरसायकल आणि एक रिअर ॲटो एवढे दोन लाख पंधरा हजारामध्ये लिलाव झाले, विक्री झाल्या करण्यात आले लिलावामध्ये.